पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याने कंदलगावात भाजपच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्याने कंदलगाव येथे भाजपचे कट्टर कार्यकर्ते प्रकाश कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या कार्यकर्त्यांकडून फटाक्याच्या आतषबाजीत जल्लोष करण्यात आला. यावेळी उपस्थित भाजपा तालुका युवा मोर्चाचे उपाध्यक्ष प्रकाश कोरे, चंद्रकांत निंगपुडे, ग्रामपंचायत सदस्य सायप्पा कांबळे, सोमनाथ जोकारे, शेखलाल अत्तार, कोरे गुरुजी, बसवराज निंगपुडे, यल्लाप्पा सप्ताळे, महेश कमते, मळसिद्ध नरोटे यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे आज आमचे केंद्रामध्ये सत्ता स्थापना झालेली आहे काल. त्या माध्यमातून श्री केदारेश्वर ग्रामदैवतासमोर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते कुठल्याही प्रकारचे न खचता परत यायच्या 2024च्या विधानसभेला आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते सज्ज आहात आणि जनतेने आम्हाला नाकारलेले आहेत, पण त्यामुळं आम्ही यायच्या 2024च्या विधानसभेला सर्व जनतेचे आणि सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही सर्वांनी जल्लोष केलेला आहे. आणि याच्या 2024चा दक्षिणचा विधानसभा आम्ही बापूच्या मतदारसंघातून सुभाषबापू देशमुख यांच्या भरघोस मताने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी विजय करणार आहोत.